अरे काय करायला लागला पोरानो?
काय नाही.
काय करताय?
काय नाही.
आंघोळ्या केल्या का नाही? लगा करा गेला का? आज पौर्णिमा आहे. तात्या आला बघा पाट. रात्री दोन वाजताच पंढरपूरला आणा गेलो बघा. गाड्याचा फोन आला एक वाजताच. बसलाय किती रात्री दहा नऊला बसला का आठला?
आठला.
काय करायचं, गार लागत होतं माहिती गाडीत सुद्धा.
हम्म.
हिटर चालू केल्यावर जरा गरम झालं. उशीर आला असता तर अडचण असल्यामुळे जरा राहिलं.
हम्म.
ते तात्याची सगळी बॅग ना बॅग धुवून टाकली आहे बघा इकडं. चिंचणीला जायचं म्हणलं का लय निर्मळ जावं लागतं या एसटीतनं. ही गाडी आलेला असतोय म्हणलं निर्मळ. दोन टाकली बघा सकाळ सकाळी बघा इकडं चकाचक मध्ये. आता वा गाडी तेवढी राहिली आहे धुयाची. आता वारी मागून पहिल्यांदा ये जाया गावात गावात देवातनं गावातनं माकोबाई ठाणावनं वारी मागून यायचं. पूनम करते आत निवद ही करते या. पोराला काय करायला लागलाय? काय लागा तुम्ही काय झोपणाच लागा. देवाला जायला जाय आम्ही म्हणले तुम्ही काय तुम्हाला झोपच लागना. भांडणं करू नका बरं इथं.
होय, ह्या- ह्या- यांना बी घ्यायची होय.
नाही ना त्यांना नाही आणट्या ये जा त्याला. बीड बीडला आलेले आणू.
हा, आणू घ्यायची.
ते हात आहे बाबा ते होती गेल्यावर गेल्यावर आपल्या संग होती की.
हा, बीडला.
अं, तुझी हाय तुझी मजा कराय आहे.
काय काय चाबरी लई ती.
भांडणं करू नका पोरांनो हो. आम्ही पुढे गेले ना. काय काय आणायचं तुम्हाला खेळायला? काय काय आणायचं सांगा. बॉल आणू का?
हा बोल हाय.
मग काय काय आणायचं?
घड्याळ.
घड्याळाची नीज असते ती.
असते ती.
काय आका तुला काय आणायचं?
काय नाही.
काय नको तुला? काहीच नको. बापरा तुला काय आणायचं?
काय काय
आ काहीच नको म्हणा तुला.
काय
आता रे, एक जण मी कसं म्हणणार मला हे आणा ते आणा.
मी
बाहुल्या घेऊन येऊ का सगळ्यासनी?
होय, बाहुले नका करते त्या.
मग काय आणू?
भांडीकुंडी.
भांडी कुंडी.
भांडीकुंडी हा.
<laughs> बरं बरं घेऊन येतो. आका तुला काय आणायचं?
भांडीकुंडी.
सगळ्याची सगळ्याची भांडी कुंडी यायचं.
आणि तुला बे.
आणि तुला बिन पेपाने पेपाने वाजवायला पेपाने वाजवायला नको का?
तुमच्या मनानं आणा म्हणा, काय आणायचं तर नाही का?
पॉंग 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 करायला नको? तसलं मोबाईल घेऊ का? हॅलो करायचं आ <laughs>
हा. एकदा आणला होता. मोबाईल मोबाईल.
मोबाईल आणू का?
हा.
छया छया चल छैया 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 दोनच गाणं धुम्म चाले धुम्म चाले दोनच गाणं म्हणतो या. चल छैया छैया.
आला का मी आय होते त्यावेळेस बॉल आणायला चेंडू चेंडू आणायसाठी रडत बसायचो यात्रेतनं.
हम्म.
नुसतं चेंडू घेऊन ये म्हणायचो मी तुला, लभरी चेंडू.
हम्म.
तेव्हा किती दहा रुपयाला भेटायला बरं, दहा रुपये लय होत.
लय होत.
पप्पा आठवाली.
औ आणट्या देवाला जायचं आणट्या. बघ मामा आला इकडं, मामा आलाय मामा.
कडू ए पोरी.
ए आणट्या हो का आणट्या हो. त्यात नाही गाडी गाडीत गाडीत बसले लागते.
ओय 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 पोरी.
कोण मामा आलाय हो?
मग कशी हसत होती बघ माझ्याकडे.
पप्पा आठवायची कशी कापायची?
नाही ते वाढली त्याची,
वाढली ती इथे इथे.
काय होत नाही त्याला. देवात आल्यावर कापू काय उरक असं उरकलं कसं होयाचं? लवकर जाया जाय उरका लागा जरा हालून केलं तर होईल. आपल्याला इथंच दुपार म्हणल्यावर कसं व्हायचं? गेल्या वर्षी कसं गारठी आंघोळ केलत्या कृष्णाबाईवर, तशी येळ येईल पुन्हा.
हा थंडीची रात्रीच्या.
रात्री दीड वाजता गेलती गेल्यावर ना तात्या तर जाम करायला होता गडी.
हा थंडीची.
तात्याला यायलाच उशीर झाल्यामुळे सगळा गाणं झाला. तात्यानं खरं काल दुपारपर्यंत आला असता ना इथं, कपडे बिपडे सगळे ही करून ओके होतो. आज सकाळी हालून गेलो असतो आपण लवकर वारी मागून.
पण जरा अडचण होती त्याच्यामुळे नाही येत.
काय करायचं?
एक तर हेच वाटत होतं की येणं होतंय का नाही.
हम्म. तात्याला म्हणलं या किती का पंढरपुरात एक वाजून दोन वाजून यायला येतो म्हणलं. मग पंढरपुरात आला गेलतो बा गाड्याला. <laughs> अजून एक गडी ये जाय, अमोल भाऊ ये जाय अजून. चौघा पाच जणांचा आपला ताप असतो या. ए आणट्या तिथं घेऊ नको. तुझं काय केलं? नऊशे रुपयाचं बघा मित्रांनो असलं आणलं होतं यांना ते कानातलं हेडफोन. खायला सुद्धा पोराने खाल्लं नाही बरं रडली पुऱ्याला गेल्यानंतर आम्हाला हेडफोनच घ्या. मसवडमधनं येताना घेतलं बघा तोडून टाकलं पोराने. तुझं हाय कोणा कोणाचा हाया?
माझं हा एकटीच चांगलं.
होय सगळ्याच तुटले का? वाजते का वाजववर?
अयो.
बघा वाजतंय का?
ए अनु
आणू ना चला लवकर. आणूला आंघोळ घातले का?
थांब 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 थांब.
लवकर घाला.
अरे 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 अरे
आणू आणू देवाला जायचं आहे. येणार आहे का राहणार आहे इथं?
ए पोळे पोळे
पोरगी लय आगाव आहे.
पोळी
पोरानं कोण आहे माणूस?
ही पोळी राही.
मामा
<laughs> ओळखतील बाकी ओळखतील त्यांच्या बरोबर डान्स हिळ अजून आहे इथं.
<laughs> हा बिलकुल.
तळ्या काटाला तवा एकदा केलेला बहुतेक त्यावेळेस आई होती.
हा अय पुढे ही पोडी कशी लागली? अय पोडी.
तिला असणार आता गाडीत गाडीत बसल्या बघ कशी बोलते मठा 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 मठा. लगा झाली का नाही तुझं काढून? रियाडा रियाडा काय करायला लागा तुला रियाडा? आ काय लागा उरका कान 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 कान. <laughs> काय झालं
अनु
तात्या? बोट घेऊन होता कडं
का
बटन काय तिकडे सगळं सारखं काढायचं आणि घालायचं.
चप्पल नाही आणली मी.
घेऊ
घ्याय घेतलेली काढून ठेवली.
बटन लय अपदा होती.
काढ घाल काढ घाल.
हा
मग एखादी अशी असली स्लीपर घ्यावं लागेल.
घेऊ शे चप्पलच घेऊ, जाताना घेऊ चप्पल.
हम्म.
आणट्या लय आगाव आहे आणट्या. ए आणट्या आणट्या इकडे हो तुला देतो इकडे ये, पळ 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 पळ. ऐ ऐ आणू
बाबा
अहो, हे- हे मध्ये काय केलं हे?
<laughs> बरं राहू दे राहू दे राहू दे, सोडा सोडा.
ए पोरे
होय?
मा
अहो, हे मग मध्येच काय केलं हे?
इकडे माझे पोरे झेंडू
हा
हे काय केलं एवढं मोठं?
ते तुळशीला केलता काटा, पण तुळस तिकडे ठेवली, मटणं बेटणं खाऊन इथं बसती म्हणून तिकडे ठेवली. का कशाला उगा पाप म्हणून तिनं तिकडे तुळस ठेवली.
हा
तिथंच कटा करायचा आता लांब.
चांगलं वाटतं ते नाही मध्येच इथं चांगलं वाटतं असं इथे
हं वाटतं बरं तिथं कटा करायचं आहे.
तिथंच ना.
हां असं एक कडाला
हा तर काय मग हे तर हे असंच.
शी आता ह्याच्या लेवलनं ही भरून घ्यायचं आहे आणि ब्लॉक टाकायचा ह्याच्यावर.
हा
शी काढायचा आहे कटा, थोड निमा काढायचा त्यातला, उगा थोडं ब्लॉक टाकायचं आहे ह्याच्या हाय असं.
हा काढून. हम्म.
हे असंच एवढं तो ब्लॉक टाकून घ्यायचा आहे, ही भारी दिसतं एकदम.
मग तर.
तर चला मित्रांनो, कोण कोण येणार आहे चिंचणीला सांगा.